उद्या स्वातंत्र्य दिनानिमित्त Beed जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय अजित पवार साहेब या ठिकाणी बीडमध्ये येणार आहेत आणि त्यांच्या कार्यक्रमाची किती जोरात तयारी चालू आहे आपण बघत आहात. आमचं म्हणणं असं आहे की तुम्ही कार्यक्रमाला या, अतिशय चांगली गोष्ट आहे, तुमचं Beed जिल्ह्यामध्ये स्वागत आहे, परंतु बीडमध्ये तुम्ही लाखो झाडं लावण्याचा कार्यक्रम मागच्या एका तुमच्या दौऱ्यामध्ये केला आणि आता तुम्ही येणार म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन या ठिकाणचे झाडं या ठिकाणी तोडलेले आहेत. आपण बघू शकता हे सगळे झाडं तोडले, त्या पडद्याच्या मागे सुद्धा अनेक झाडं तोडलेले आहेत. आणि तुम्ही एकीकडे वृक्ष लागवड सांगता आणि दुसरीकडे झाडाची कत्तली करता, हे खरंच वाईट गोष्ट आहे. माझी विनंती आहे पालकमंत्री महोदयांना की तुम्ही या ठिकाणी आल्याच्या नंतर प्रशासनातील लोकांना जे जबाबदार आहेत त्यांना हे विचारलं पाहिजे की झाडं का तोडले. याच्याशिवाय या जागेपेक्षा अनेक जागा दुसऱ्या मोठ्या आहेत, त्याचे मोठे हॉल आहेत, त्या ठिकाणी तुम्ही कार्यक्रम घेऊ शकले असते, परंतु हे लाखो रुपये जो खर्च केला आहे तो जनतेचा पैसा आहे. याच्यापेक्षा कमी पैशामध्ये मोठे मोठे हॉल उपलब्ध झाले असते, परंतु या ठिकाणी अधिकाऱ्यांना भ्रष्टाचार करायचा आहे, त्याच कारणामुळे हे पैशाचा हा चुराडा आहे, हा पैसा जनतेचा आहे, हा पैसा व्यर्थ उडवण्याचं काम चालू आहे. याच्यामध्ये सगळ्याच पद्धतीचे या गोष्टी विचार करण्यासारख्या आहेत. पालकमंत्री जर एवढे संवेदनशील असतील तर त्यांनी हे झाडं तोडणाऱ्यावर कारवाई केली पाहिजे आणि हा जो पैसा आहे एवढा व्यर्थ, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन या ठिकाणी अनेक कार्यक्रम करतात प्रशासनामधले, जाणीवपूर्वक इथल्या भिंती तोडून रस्ते बनवले जातात, इकडची भिंत तोडून रस्ते बनवलं, त्याच्यानंतर इथं ही कार्यक्रमासाठी झाडं तोडले, हे बिलकुल चुकीचं आहे. मी या सर्व प्रशासनामधल्या मानसिक हे जी वाईट मानसिकता आहे, ज्यांनी झाडं तोडले या सगळ्यांचा मी निषेध करतो. बहुजन समाज पार्टीच्या वतीने यांचा जाहीर निषेध.